राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं महाविकास आघाडीच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची बैठक घेण्यात आली.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ग्रामीण महिला काँग्रेस अध्यक्षा सुवर्णा शिवपुरे आणि राष्ट्रवादी शहर महिला काँग्रेस अध्यक्षा सुनीता रोटे यांनी सोलापुरातील हॉटेल सिटी पार्क इथं सोलापूर जिल्हा महिला महाविकास आघाडीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी लोकसभा निवडणूक ही लोकशाही टिकवण्यासाठी असून जोमानं कामाला लागा असं आवाहन केलं. या बैठकीला पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या अध्यक्षा कविता म्हेत्रे, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, जिल्हा महिला अध्यक्षा शाहीन शेख, माढ्याच्या नगराध्यक्षा मीनल साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सुवर्णा शिवपुरे, कविता म्हेत्रे, बळीराम काका साठे, सुधीर खरटमल, शाहीन शेख, मीनल साठे यांनी आपले विचार मांडले. या बैठकीला प्रमिला तुपलवंडे, मंगल पाटील, रजनी पाटील, माजी नगरसेविका संजीवनी कुलकर्णी, रेखा सपाटे, मंगल पाटील, वंदना भिसे, सुमन जाधव, ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, वर्षा क्षीरसागर, सारिका नारायणकर, संगीता पवार, नंदिनी गायकवाड, सुरेखा पाटील, लिंबव्वा बिराजदार, सुगलाबाई बिराजदार, जयश्री अर्जुनगी, शबाना मकानदार, रिजवाना सय्यद, आबेदा शेख, जहीराभी मकानदार, सैकनभी मकानदार, मनीषा माने, रुखसाना वडलसगी, रुखसाना वडसलगी, बसम्मा कोळी, रेखा जनगुंडे, महादेवी कोळी, कल्पवृक्षा गायकवाड, उज्ज्वला कांबळे, भाग्यश्री शिंदे, लक्ष्मी गोरे, अनिता सावंत, वैभवी गोरे, जगदेवी हडपद, रेणुका हडपद, मंदाकिनी हडपद, गौराबाई हडपद, शोभा बोबे, छायाबाई वाघमारे, वैशाली चव्हाण, अनुसया दहीहंडे, प्रेमिला बिराजदार, जयश्री कसबे, मीनाक्षी शिंगारे, रुक्मिणी नागणे, शशिकला गायकवाड, अनिता धनवले, माधुरी गायकवाड, सुप्रिया पवार, ॲडव्होकेट इंदुमती भोसले, सुप्रिया काशीद, प्रज्ञा कुलकर्णी, श्रद्धा कुलकर्णी, रुपाली चराटे, सुनीता दळवी, कांचन जाधव, मीनाक्षी जाधव आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुवर्णा शिवपुरे यांनी तर ॲडव्होकेट निवेदिता आरगडे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
नाही म्हटलं तुम्ही लहान पोहोचले, मी येऊ दे नाही येऊ दे, तुम्ही जाऊन या मला. कारण एकदा चेहरा.
तुम्ही कोण आहे, काय आहे, आपल्या प्रणिती शिंदे त्या येऊन गेल्या, माझ्या शब्दाला तुम्ही किंमत दिली, त्यांचा धन्यवाद. आता राहिला प्रश्न आघाडीचा धर्म आहे. काका, आपण आघाडी धर्म पाळणार आहोत आणि मला तर पाहावं लागणार आहे.
आपण मत कुणाला देणार आहे? तुम्ही म्हणाल महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देणार. येस, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपण सगळेच मत देणार आहे. मी माढा मतदारसंघात येते, हा सोलापूर आहे इथं मतदारसंघ. त्याही पुढे जाऊन मी सांगते मैत्रिणीनो, मत आपलं देणार आहे ते आपण आपल्या देशाला देणार आहे. ही देशाची लढाई, ही देश वाचवायची लढाई आहे, ही तुमच्या आमच्या जगण्याची लढाई आहे. महाराष्ट्रामध्ये जे घडलं ते आजूबाजूला घडलं. खूप वेळा असं म्हटलं जातं खरडपल साहेब आणि काका, बायकांना काय राजकारणातलं एवढं काय कळत नाही. पण तुम्हाला सांगते, आम्हाला बायकांनाच राजकारणात.